चोवीस सप्टेंबरला Taljai पठारावरती इमारत कोसळून त्या ठिकाणी दहा जणांचा मृत्यू झाला होता. गणेश उत्सव असल्यामुळे अनधिकृत बांधकामांवरती हातोडा टाकण्याचं काम प्रशासनानं जरा थांबवलं होतं, परंतु जसे गणेश उत्सव संपले तसाच पहिल्याच दिवशी या अनधिकृत बांधकामावरती हातोडा लावण्याचं काम प्रशासनानं सुरू केलं.
Taljai पठारावर मोठ्या संख्येनं अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. यावर प्रशासनाचा वचक नसल्यानं इथं बांधकामांचं पेव फुटलं आणि याचा परिणाम म्हणजेच चोवीस सप्टेंबरला इमारत कोसळून दहा जणांचा बळी गेला. या घटनेनंतर प्रशासनानं या परिसरातील पहिल्या टप्प्यात बावीस इमारतींना नोटिसा दिल्या. त्यानंतर सोमवारपासून या कारवाईला सुरुवात करण्यात आली. या कारवाईला काही नागरिकांनी विरोध सुद्धा केला.
माझ्या जावयांचं हे आहे, पण मी त्याच्यात समर्थ आहे की आमचं गरीबाचं त्यांनी कसं कसं करून, कष्ट करून, काय काय करून त्यांनी हे बांधलेलं आहे, तर त्यांचं त्यांनी तोडावं नाही गरिबांचं. जे पैसेवाले त्यांचं तोडायला पाहिजे, म्हणजे आमचं तोडलं आणि बाकी शेजारच्यांचं का ठेवलं तुम्ही लोकांनी, ते पण तोडायला पाहिजे. बस माझी हीच इच्छा आहे. नाही तोडलं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईल, ते तोडल्याशिवाय राहणार नाही.
ही कारवाई सुरू असतानाच सभागृह नेते सुभाष जगताप आणि नगरसेवक शिवलाल भोसले सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते.
चोवीस तारखेला एक अनधिकृत इमारत कोसळल्यामुळं दहा बारा मजूर निष्पाप त्याच्यामध्ये वारले आणि त्यानंतर पेपर आणि प्रसिद्धी माध्यमांमधल्या बातम्यांच्या रेट्यामुळं कॉर्पोरेशननी परत अनधिकृत काम बांधकामांवरती कारवाई चालू केलेली आहे. आमचा अनधिकृत बांधकाम ते पाडत असल्याला विरोध नाही आहे, परंतु ते ज्या मनमानी पद्धतीने करतात त्यांना वाटतं तेच पाडतात, तसं न होता ज्या तारखेपासून तुम्ही नोटिसा दिलेल्या आहेत त्या क्रमाप्रमाणे ती बांधकामं पाडली पाहिजेत अशी मागणी आमची आहे. आणि तुम्ही असं जर करणार नसाल तर तुम्ही नोटिसीप्रमाणे कारवाई करत नाही याला आमचा विरोध आहे. रोज नोटिसा द्यायचं काम चालू आहे. जे नागरिक आमच्यापर्यंत येतात तेवढ्यांचीच माहिती मिळते, उर्वरित जर आले नाही तर समजत नाही. कॉर्पोरेशनकडे मागणी केल्यानंतर आज कारवाई चालू करण्यापूर्वी त्यांनी क्रम दाखवला त्यांचा. आता असं ठरलं होतं की जी बांधकामं ऑन गोईंग आहेत, पूर्ण झालेली नाहीत, ती पहिल्या टप्प्यात पाडायची. त्यांनी तसं केलं पाहिजे असं आमचं मत आहे. गरिबांच्या घरासाठी तुम्ही नियमावली बदलली पाहिजे अशा प्रकारची मागणी करू आणि इथून मागं जे फायदे तुम्ही गरीब नागरिकांना दिलेले आहेत त्याप्रमाणे केलं पाहिजे. अनधिकृत बांधकामाचा क्रायटेरिया ठरवून त्याच्यावर कारवाई जर करायचं ठरलं तर करायला आमची काही हरकत नाही.
या कारवाईसाठी सात जेसीबी, पोलिसांचा फौजफाटा, महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.